येस, नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, चॅनलचा सर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण आहोत ट्रेनमध्ये, रात्रीचे वाजले 10 आणि आपण चाललो आहोत मुंबईला. मुंबईला यासाठी कारण आज बाप्पाचं दर्शन आपल्याला घ्यायचंय. भले कुछ भी हो जाए, आज मुंबई के बाप्पा का दर्शन होके ही रहेगा. क्या बोलते दोस्तों? येस. रात्रीचा पहिल्यांदा प्रवास करतोय, खूप एनर्जेटिक आणि खूप एक्सायटेड आहोत आम्ही सगळे लोक. आणि आज कमालीचा व्लॉग शूट होणार आहे, कारण आज जेवढे पण बाप्पा करता येतील तेवढे सगळे मुंबईचे बाप्पा करण्याचा प्रयत्न असेल. So without investing time, let's start the vlog, let's start the video. Ganpati Bappa! मित्रांनो, भले तुम्ही मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर आगमनाला या, नाहीतर बाप्पाच्या दर्शनाला या, आपला स्वागत हा पावसानेच होतो. इथे आलो आपण करी रोडला आणि करी रोडला आल्यावरती पाऊस आला. आम्ही डायरेक्ट वरून खाली आलो. इथे करी रोडचा कैवारी आहे, याचं 60वं वर्ष आहे आणि भली मोठी लाईन आहे मित्रांनो. सो बेसिकली सांगायचं हे आहे की व्लॉगला प्रॉपर सुरुवात झाली आहे. आपण पोहोचलेलो आहे, रात्रीचे वाजलेत 12 वाजून 5 मिनिटं आणि 12 वाजता रात्रीचं हे बघा, मुंबई ही अशी असते, एवढी गर्दी असते. कसं दर्शन करणार आपण, कसं दर्शन होणार? पाऊस बघा, पाऊस. मित्रांनो, आपण आता आलो आहोत तेजू कायाच्या गणपतीला पाया पडण्यासाठी. आपण बघू शकतो आजूबाजूला बरीचशी अशी गर्दी आणि वरती जी लाईन आपण बघतोय ती सभासद आणि बाकी सगळं मॅनेजमेंटची टीम आहे. बाजूला जी लाईन आहे ती आहे पासची लाईन, म्हणजे पास भरा आणि डायरेक्टली तुम्ही बाप्पाच्या दर्शनाला जाऊ शकता. आपण नॉर्मल लाईनने आलो होतो, पाठीमागे मी दाखवतो तुम्हाला बरीचशी लाईन आहे पाठीमागे सुद्धा. आणि फायनली आपण पहिल्या बाप्पाचं दर्शन इकडे करतोय. वाह मित्रांनो, 2025चा योद्धा अवताराचा हा बाप्पा राजा तेजूकायाचा. 2019 पासून 2019 मध्ये या बाप्पाने गिनीज वर्ल्ड बुक मध्ये रेकॉर्ड केला. तो रेकॉर्ड म्हणजे कागदापासून हा बाप्पा बनवला जातो. बरेचसे प्राकृतिक रंग, कागद, गोंद, नारळ, खोड, पावडर याचा उपयोग करून हा बाप्पा बनवला जातो. खूप प्रिकॉशन घेतले जातात या बाप्पाच्या रिलेटेड, कारण हा बाप्पा खरंच खूप नाजूक आहे. 2000 किलोचा बाप्पा आहे, 22 फूट उंच हा बाप्पाची उंची आहे आणि खरंच खूप सुंदर अशा बाप्पाचं दर्शन आपल्याला पाहायला मिळतंय. मूर्तिकार आपण बघू शकतो, राजन विठ्ठल झाड हे मूर्ती बनवतात. पूर्णपणे इको फ्रेंडली असा हा बाप्पा आहे मित्रांनो. मित्रांनो, कोण बोलेल रात्रीचे बघा किती वाजलेत, 1 वाजलेत आणि गर्दी बघा मुंबईमध्ये. फक्त आणि फक्त आपल्या लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी इथे पब्लिक आलेले आहे, ते भाविक आलेले आहेत. आपण गर्दी बघू शकतो, मजबूत गर्दी आहे.
बाल युवक उत्सव मंडळ तेजुकाया लालबाग. बाल युवक उत्सव मंडळ लालबाग तेजुकायाने इथे या बाजूला चलचित्र आपण म्हणू शकतो, चलचित्र दाखवण्याचा प्रयत्न आहे.
मदत मागण्यापेक्षा आपल्या सर्वांचा पालनहार करणारा, हे विश्व निर्माण करणाऱ्या त्या गणरायाकडे कर. आणि जशी तुला उशिरा का होईना पण बुद्धी आली, तशी सर्व माणसांमध्ये येऊ दे अशी प्रार्थनाच करूया. हे गणराया, विश्व निर्मात्या, आज आम्ही सर्व प्राणी तुझ्या चरणी नतमस्तक होऊन आमच्या चुकांची क्षमा मागतो आणि प्रार्थना करतो की येणारे दिवस सुखाचे यावे.
वा, जबरदस्त, खूप छान असं जास्वंदीच्या फुलावरती उभा असणारा हा बाप्पा आपल्याला रिव्ह्यू होताना दिसतोय मित्रांनो. वा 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 वा,
सर्वांनी बोला जय.
मोरया, सुंदर, अप्रतिम. शंकर भगवानाच्या अवतारामध्ये असणारा हा गणपती बाप्पा मित्रांनो, खूप छान अशी थॉट कॉन्सेप्ट खूप छान अशी होती मित्रांनो. 2025 मध्ये खूप काही गोष्टी आपण पाहिल्या आणि त्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे आपण रिलेट करत असतो आणि त्याचबद्दलची एक छोटीशी व्हिडिओ त्यांनी इथे दाखवण्याचा प्रयत्न केला की कुठलीही गोष्ट असो त्याच्या मागे माणूसच कारणीभूत आहे, हे दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. सो आपण पुढे वळूया. त्या काकू भडकला त्याच्यावरती, हे भास्कर रे बोलते. एवढा छोटा सभासद आहे मित्रांनो, छोटासा सभासद आहे पण त्याच्या आवाजात आणि त्याच्या कामामध्ये दम आहे मित्रांनो. एक लाईन तर एकच लाईन झाली पाहिजे. बघा बघा बघा, प्लीज एक लाईन, प्लीज एक लाईन.
लोक चालतात ते पण एक लाईन, लोक एक लाईन चालतात ते पण.
हा, त्याचं ऐकतात पण आहेत लोक. जायला रस्ता द्या, समजत नाही तुम्हाला, रस्ता द्या जायला. हा आहे ना मित्रांनो, एक प्रकारचा आहे ना ॲटिट्यूड असतो की माझा मंडळ आहे आणि माझ्या मंडळात मी एक सभासद आहे आणि माझं ऐकायचं तुम्ही, कारण माझ्या मंडळाची शिस्त ही मीच लावू शकतो, म्हणजे एखादा सभासदच लावू शकतो आणि ही जबाबदारी असते. मग लहानापासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांना या गोष्टी शिकवल्या जातात. वाह मित्रांनो, खूप छान, खूप भली मोठी अशी मूर्त आगमनाला या बाप्पाच्या येतानाही आलं, पण मित्रांनो पाहून खूप छान वाटलं. पाठीमागे डमरू आपल्याला पाहायला मिळतोय, त्रिशूळ आपल्याला पाहायला मिळतोय, या सगळ्या गोष्टी खूप छान वाटताय मित्रांनो. अचानक मध्ये भयानक, आपण जसं दर्शन घेऊन बाहेर आलो, लाईन बघू शकता तुम्ही, लाईन अचानक वाढलेली आहे आणि जवळपास 1-1.5 किलोमीटर लाईन ही चालतच येते. मित्रांनो आता आपण आलो आहोत परेलच्या राजाच्या दर्शनाला.
आता आपण आलो आहोत परळच्या राजाच्या दर्शनाला. येणाऱ्यांची गर्दी जरा जास्त दिसते. बघूया आपल्याला कसं आपल्याला दर्शन मिळतंय ते. चला, इथे एक गोष्ट आहे मित्रांनो, जत्रा कशी भरते तशी इकडे जत्रा भरलेली असते. या बाजूला बघा आकाश पाळणे वगैरे सगळे आलेले आहेत. गेल्या वर्षी पण आपल्या ब्लॉगमध्ये या सगळ्या गोष्टी मी कव्हर केल्या होत्या. हे बघा या बाजूला पूर्णपणे जत्रा कशी भरलेली असते तसं जत्रा, बोट, आकाश पाळणे, बारीक सारीक गोष्टी या सगळ्या इथे परळला तुम्हाला पाहायला मिळतील. जर तुम्ही परळला येत असाल तर तुम्हाला या सगळ्या लहान मुलांसाठी मनोरंजन खूप आहे आणि लहान मुलांसाठी लहान मुलांना कंटाळा येणार नाही असं सगळ्या गोष्टी आहेत.
आम्हाला मोकळा करा.
मित्रांनो गर्दी मजबूत आहे, गर्दी खूप आहे, पण या गर्दीमध्ये पण खाण्यापिण्याची सोय सगळ्या सगळ्या पद्धतीची सोय इकडे आहे, म्हणजे कोण भुकं नाही जाणार आहे. मित्रांनो कसा बसा करत आपण थोडा पुढे आलोय. गर्दी इतकी अफाट आहे की खरंच कठीण आहे या सगळ्या गोष्टी. त्यामध्ये लहान लहान मुलं पण आहेत, त्यांना पण सांभाळतोय आपण. आजूबाजूला लहान पोरं पण आहेत, त्यांना पण सांभाळून चालतोय. पण एक पाठून जर धक्का दिला तर 10 लोकांसमोर आपण एकटे काही नाही करू शकत. गर्दी बघा किती गर्दी, बाप रे. हे बघा, ह्याची गरज तारीफ केली पाहिजे की एवढ्या रात्री पण तो जागा आहे फक्त बाप्पाच्या दर्शनाला. गेल्या वेळेला खरंच सांगतो मित्रांनो, इतकी गर्दी बिलकुल नव्हती. मी आणि सुनील दोघं जण चालत आलेलो, चालत आलो, बाप्पाचं दर्शन घेतलं, आतमध्ये जेवढे पण पाळणे आहेत ते सगळे पाळणे फिरलो आणि चालत चालत शिस्तीमध्ये घरी गेलो. आज झालंय असं, आज शनिवार होता, शनिवार रात्र, उद्या रविवार आहे, म्हणजे रविवार सुरूच झालेला आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी एवढी गर्दी वाढलेली आहे. जागा भेटली आहे फक्त वरती येण्यासाठी, बाकी काय सीन नाही. गर्दी दाखवतो, गर्दी गर्दी. आणि ही आपली पब्लिक, चिंटी मिंटी. एक माणूस कुठे आहे? हा तू आमचा आहेस, ठीक आहे चल आजपासून तू आमचा. Vishal, hi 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 hi. भली मोठी मूर्त, खूप छान अशी मूर्त परळच्या राजाची. रामाच्या अवतारामध्ये मित्रांनो परळच्या राजाची ही मूर्त आपल्याला पाहायला मिळते. खूप भली मोठी विशाल अशी मूर्त आहे. मित्रांनो परळच्या राजाचं दर्शन झाल्यानंतर आपण पुढे आलो आणि या बाजूला आपण बघू शकतो राम मंदिरचा देखावा केलेला आहे. पूर्णपणे राम मंदिर उभारण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. जसं की आपण मगाशी बघितलं की परळच्या राजाची थीम ही रामाची होती, एका हातामध्ये बाण होते आणि खाली बरेचसे आपण वानरसेना पाहिली. तर या बाजूला आपण बघू शकतो तर राम मंदिर बांधण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. खूप विशाल आणि खूप भव्य असा राम मंदिर दाखवण्याचा इथे प्रयत्न केला. समोर रामलल्लाची मूर्त सुद्धा आपल्याला पाहायला मिळते.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. वा, सुंदर सुंदर. मित्रांनो, या बाजूला बघू शकतो आपण परळच्या राजाचे जे एवढ्या वर्षीचे जे पोस्टर आहेत, म्हणजे दरवर्षीच्या परळच्या राजाचा जो लुक आहे तो लुक त्याचे पोस्टर्स लावण्याचा प्रयत्न केला आणि किती भव्य दिव्य हे राम मंदिराचं स्ट्रक्चर इथे उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, खूप सुंदर, खूप क्लिअर असं राम मंदिराचं स्ट्रक्चर हे उभं केलेलं आहे. बरेचसे भाविक इथे येऊन राम मंदिर कसं असेल आणि राम मंदिराचं कशा पद्धतीने उभारलं असेल याबद्दलची माहिती किंवा याबद्दलचं प्रदर्शन इथे पाहत आहेत. Thank you so much दादा, वेळ दिल्याबद्दल. मित्रांनो, सकाळचे 2:45 वाजलेले आहेत आणि आपण आता गणेश गल्लीच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी थांबलो आहोत. खूप भली मोठी मागे रांग होती, त्यामुळे मी एकटाच इथे उभे आहेत, बाकी सगळी पोरं तिथे बसलेली आहेत. विशाल तिथे बसला आहे, सुनील शूट करतोय, यशवंत मला वाटतं काहीतरी खाऊ आणायला गेला असेल. सो भली मोठी रांग आहे. एक तासभर, तासभर नाही, एक अर्धा तास मी उभा होतो आणि अर्धा तासामध्ये जवळपास पोहोचलो आहोत. आता एक 10 ते 20 मिनिटामध्ये आपलं दर्शन होणार आहे. आता आपण आहोत गणेश गल्लीमध्ये, जे मंडळ लालबागमधील सगळ्यात जुनं मंडळ आहे आणि या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणावं तर 22 फूट या बाप्पाची उंची असते. बाकी सगळ्या गोष्टी मी पुढे हळूहळू सांगतोच, तत्पूर्वी डेकोरेशन सांगतो. बघा डेकोरेशन बघा, वरची लाइटिंग बघा, या सगळ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत, बघण्याजोगी आहेत. अक्षरशः डोळ्यांनी टिपण्यासारख्या गोष्टी आहेत. खूप छान सजावट केलेली आहे आणि खूप सुंदर असं आपल्याला या सगळ्या गोष्टी पाहायला मिळत आहेत. आपण एक तास ऑलमोस्ट इथे थांबलो होतो, उभे होतो एक तास लाईनीमध्ये, पण त्या एक तासाचा खरंच अर्थ लागलेला आहे या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत फायनली गणेश गल्लीच्या बाप्पाच्या प्रवेशद्वारामध्ये आणि प्रवेशद्वाराच्या एंट्रन्सलाच आपण वाचू शकतो मूर्तिकारांचं नाव दिलेलं आहे, कैलासवासी श्री दीनानाथ वेलिंग प्रवेशद्वार, मुंबईचा राजा. आणि आतमध्ये गेल्यावरती यावर्षी रामेश्वर मंदिराचं देखावा केलेला आहे. गेल्या वर्षी रायगडाचा देखावा, रायगड प्रत्यक्षात उतरवलं होतं गेल्या वेळेला. या थोडे फंबल पडतायत कारण <laughs> 4 वाजायला आले, झोप आहे डोळ्यावरती, पण बाप्पाचं दर्शन करायचं हे सुद्धा महत्वाचं आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकतो रामेश्वरम मंदिराचा देखावा इकडे उभारण्याचा प्रयत्न केला. या गणपती बाप्पाबद्दल सांगायचं तर गणेश गल्लीचा राजा किंवा मुंबईचा राजा म्हणून या गणपतीला ओळखलं जातं. 1928 मध्ये लालबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने या बाप्पाची सुरुवात केली होती.
या बाप्पाची सुरुवात करण्यामागचं कारण एकच होतं की गिरणी कामगार जे होते त्या कामगारांची एकी आणि त्या कामगारांची वेलफेअर, त्यासाठी या ganpati बाप्पाची स्थापना करण्यात आली, सुरुवात करण्यात आली आणि आतापर्यंत हा ganpati बाप्पा आपण पाहतोय. मंडळ गेल्या बऱ्याच वर्षापासून खूप नवीन नवीन देखावे, खूप छान छान देखावे करण्याचा प्रयत्न करतो. गेल्या वर्षी आम्ही आलो होतो तेव्हा प्रत्यक्षात रायगड उभा केला होता. रायगडच्या किल्ल्यावरची माती, त्यानंतर सिंहनग, महाराज होते आतमध्ये, तर बऱ्याचशा गोष्टी पाहायला मिळाल्या. तर खूप छान असं वाटलं होतं. यावेळेला बघूया आतमध्ये जाऊन काय पाहायला मिळतं. रामेश्वरम मंदिरामध्ये कधी गेलो नाही, पण या मंदिरामधून किंवा या देखाव्यामधून आपल्याला कळेल की रामेश्वरम मंदिर आतून कसं आहे, काय काय आहे ते आपल्याला मुंबईत आल्यानंतर कळतं या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामुळे. मोरया मोरया. मित्रांनो, नंदी किती सुंदर दिसतोय बघा. मागच्या बाजूने तिथे दिसत नव्हता, पण आता एकदम क्लिअर दिसतोय नंदी. आणि गर्दी पण इथून तुम्ही बघू शकता. खाली जे लोक आहेत ते सगळे लोक पासवाले आहेत, ज्यांनी पास घेतलेला आहे त्यांना खालून दर्शन आहे. समोर या बाजूला गेला की बाप्पा डायरेक्टली दिसतो, पण समोर बॅरिकेड लावलेले आहेत म्हणून एवढ्या जवळून किंवा पूर्णपणे दिसण्याचा खूप कमी चान्सेस आहे. तिथून मुखदर्शन आहे. मित्रांनो, खतरनाक असा माहोल आहे. जर तुम्ही एक तास, ऑलमोस्ट 1.5 तास आपण या लाईनीमध्ये आहोत आणि 1.5 तासाचा खरंच इथे सार्थकी लागलेला आहे. हा एवढा जबरदस्त असा ॲटमॉस्फिअर आणि व्ह्यू दिसतोय ना इथून. आणि लगेचच आता आपण बाप्पाकडे जाणार आहोत. 1 2 3, जबरदस्त लुक, एक नंबर. थांबा थांबा, थोडं थोडंसं थोडं थोडा थोडा. जबरदस्त मित्रांनो, खूप छान अशी बाप्पाची मूर्त, भली मोठी 22 फूट बाप्पाची उंची, कारण त्यासाठीच बाप्पा हा ओळखला जातो. मुंबईतील सगळ्यात जुनं मंडळ म्हणून गणेश गल्लीच्या राजाची ओळख होते आणि हीच ओळख आहे या बाप्पाची. खरंच डोळे असे डोळे भरून आलेत. ती सुंदर अशी प्रतिमा आहे बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आता वाजले 4:30. ब्लॉगला करूया एंड. जितकं काही दाखवता आलं तितकं दाखवण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक मंडळाबद्दल काही ना काही थोडीशी छोटी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न होता. 4:30 झालेले आहे. ट्रेन पकडून परतीचा प्रवास सुरू करणार आहोत. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा छान अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.